मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस. City News, वसा जनसेवेचा. चोरट्यांनी सर्वच ठिकाणी धुमाकूळ घातलाय. जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन परिसरामध्ये भरणाऱ्या आठवडी बाजारात भरदिवसा मोबाईल हरवल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढल्यात. सदर घटनेकडे जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी सदर घटनेची गांभीर्यतेनं दखल घेऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांना तांत्रिक विश्लेषण विभाग, सायबर लॅब यांच्याकडून जिल्हा पोलीस घटकात हरवलेल्या, गहाळ झालेल्या मोबाईल संबंधीची माहिती प्राप्त करून घेतली आणि मोबाईलचा शोध घेण्याचे आदेश सुद्धा जाहीर केले. स्थानिक गुन्हे शाखेने या तपासात गती वाढवली. पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांनी police head constable Gajanan Mali, police constable Subhash Waghmare यांचे पथक तयार करून तांत्रिक विश्लेषण विभाग, सायबर लॅब, बुलढाणा यांच्याकडून मिळालेल्या तांत्रिक माहितीच्या आधारे सदर पथकाने जिल्ह्यातील तब्बल त्र्याहत्तर चोरी केलेल्या मोबाईलचा तपास लावला. स्थानिक गुन्हे शाखेनं हस्तगत केलेले मोबाईल संबंधित मूळ मालकास परत करण्याच्या हेतूनं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, बुलढाणा येथे मोबाईल वाटप संदर्भातील विशेष कार्यक्रमाचं आयोजन करून जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या हस्ते मोबाईल संबंधी मूळ मालकास परत करण्यात आले.
ही धडाकेबाज कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने आणि अप्पर पोलीस अधीक्षक महामुनी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक Vilas Kumar Sanap, police head constable Gajanan Mali, police constable Subhash Waghmare, तांत्रिक विश्लेषण विभाग सायबर लॅबचे राजू आडवे, पवन मखमले, कैलास ठोंबरे, ऋषिकेश खंडेराव, उषा वाघ यांच्या पथकानं मोबाईलचा शोध घेऊन त्र्याहत्तर गहाळ झालेल्या मोबाईल विविध ठिकाणाहून एकत्र तर मूळ मालकास परत करण्याची महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे.
रात्री बुलढाणा शहरामध्ये एक चोरीची घटना घडली, पण ही चोरी कुठलीही सर्वसामान्य चोरी नसून बुलढाणा शहरामध्ये स्वामी समर्थ केंद्रामध्ये एक चोरी झाली होती आणि त्यामुळे एक सुरक्षिततेबाबत नागरिकांच्या मनात मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. परंतु बुलढाणा पोलीस दल दलाने एक तत्परतेने कामगिरी केली. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक कडासने सर यांच्या नेतृत्वाखाली आमच्या सर्व टीमनं यामध्ये बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी ठाकरे साहेब यांची टीम आणि स्थानिक गुन्हा शाखा यांची टीम यांनी अत्यंत शिताफीनं काम करून या अज्ञात चोरट्यांना तात्काळ जेरबंद केलं. यामध्ये सर्वसाधारण एक स्वामी समर्थ यांची एक चार किलोची मूर्ती ज्याची अंदाजे बारा हजार रुपये किंमत आहे, अष्टधातूची महादेवाची पिंड अंदाजे साडेचार किलो वजनाची आहे आणि एक चांदीचे झुंबर साधारण बावीस हजार रुपयाचे, अष्टधातूच्या दोन हत्तीच्या मूर्ती, एक गाईची अष्टधातूची मूर्ती आणि एक पितळी घंटा, पितळी तीर्थधारी आणि तांब्याचे संध्यापात्र, तांब्याचे दोन गडवे, स्टीलचे दोन ताट अशा अंदाजे सर्वसाधारण पंचावन्न हजार रुपयेपर्यंतचा मुद्देमाल या ठिकाणी चोरीचा गेला चोरीस गेला. आणि सदर गोष्ट ही एक लोकांच्या धार्मिक बाबतीशी संबंधित निगडीत असल्याने याचा तात्काळ तपास होणं आवश्यक होतं. तात्काळ पोलीस स्टेशन स्तरावरून तपास पथकं रवाना करून याचा शोध घेण्यात आला. त्यामध्ये C C T V footage वगैरे उपलब्ध झाले आणि यामध्ये सदर आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्यामध्ये पोलिसांना यश आले.
किती आरोपी खुलासा झाला? जप्त किती केले?
यामध्ये एकूण दोन आरोपी आहेत आणि सर्व शंभर टक्के मुद्देमाल त्यांच्याकडून आम्ही जप्त करत आहोत.
सर, ते आरोपी कुठले आहेत?
ते आरोपी इथे स्थानिकच असून अल्पवयीन आरोपी आहेत.
कोण ताब्यात घेतलं?
त्यांना बुलढाणा शहरामधील आनंदनगर भागामधून ताब्यात घेण्यात.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा.
जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.